या ठिकाणी रात्री साडेनऊच्या दरम्यान शिवाजी चौकामध्ये दोन गटांमध्ये फटाके फोडण्याच्या कारणावरून वाद निर्माण झाला आणि यामध्ये जी मारामारीली यामध्ये दोन्ही गटाकडून दगडफेक करून काही वाहनांचं जाळून नुकसान करण्यात आलं तात्काळ पोलीस त्या ठिकाणी पोहोचून आम्ही त्या ठिकाणी कारवाई केली आणि यामध्ये सतरा आरोपी मी ताब्यात घेतले यामध्ये गुन्हा दोन्ही गटावरून गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सध्या परिसरामध्ये किंवा या ठिकाणी शांतता आहे तरी नागरिकांना हे आव्हान आहे की कुठल्याही आपावर विश्वास ठेवू नये या, या ठिकाणी दैनंदिन व्यवहार सुरळीत सुरू होत आहे